नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये जर परिस्थिती पाहायला गेली तर या ठिकाणी चौरंगी लढत या ठिकाणी लागली दिसून येते. महाविकास आघाडीमध्ये जी बिघाडी झाली ती याच मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसने या ठिकाणी उमेदवार दिली भगीरथ भालके आणि त्यांची उमेदवारी असतानाच या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तुतारीसाठी अनिल सावंत यांना उमेदवारी दिली. विद्यमान जे आमदार आहेत त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून समाधान आवताडे त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली आहे आणि मनसेचे इंजन आहे ते दिलीप बापू मनसे इंजन घेऊन या मतदारसंघामध्ये धावत आहेत. एकंदरीतच मी सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील एकलासपूर या गावी आहे आणि या ठिकाणी काय ग्रामस्थ बसलेत, नेमका त्यांचा कौल काय असणार आहे, मतदारसंघामध्ये कमळ फुलणार आहे, तुतारी वाजणार आहे की हाताचा पंजा चालणार आहे की मनसे इंजन धावणार आहे, या गोष्टीचा आपण आढावा या मतदारसंघाच्या नागरिकांकडून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती मतदारसंघामध्ये सध्या आता काय?
मी मारुती मधुकर कवडे, एकलासपुराचा रहिवासी आहे.
बर.
तर सध्याच्या घडीला कमळ जास्त चालणार आहे.
कमळ?
हा, आणि तुतारी पंजा नाही चालणार.
तुतारी पंजाचं काय? हो, कमळ चालणार म्हणते ते.
काय सुद्धा नाही, पंजा चालणार, पंजा चालणार.
पंजा चालणार.
काय सांगू तुम्हाला आता
कमळाचे कोण उमेदवार आहेत? कमळाचे उमेदवार कोण आहेत?
कमळाचे उमेदवार आहेत समाधान दादा आवताडे. आम्ही त्यांचं काम बघून त्यांच्या केलं. 2004ला, 2009ला, 2014ला, 2019ला मत दिलेला माणूस आहे भारत भालकेला. काय इकडे गेलो असेल सांगा तुम्ही. आणि गेल्या जिल्हा परिषदला भगीरथ भालकेला मतदान केला पण माणूस आहे मी.
बर, मग एवढी निष्ठा असताना
एवढी निष्ठा असताना का बदललं असेल सांगा? काम बघून. आज कामाचा पण माणूस नेतृत्व बघितलं पाहिजे.
बर.
आज आम्ही इथं कमळ बघितलं असेल माढ्यात तुतारी बघतो.
बर.
माढ्यात अभिजित पाटील यावं असं आमची इच्छा. का आम्ही पक्षाला कुठल्या ह्याला मानत नाही, आम्ही फक्त ज्या माणसाचं काम चांगलं आहे त्या माणसाला मानतो. आणि आम्हाला पुढच्या कुठल्या
बरं, आवताडेंचं काम का चांगलं वाटत नाही?
काय नाही, कागदावरच हे सगळे हो नियोजन.
कागदावर नियोजन आहे ते.
चला दाखवतो तुम्हाला, फिरवून दाखवतो सगळे, चला.
1 कोटीचा निधी दिला एकलासपूरला.
हा.
एकलासपूरसाठी सर्व रस्ते बिस्ते सगळे आवताडे साहेबांनी केले, आमदार साहेब.
बर.
हा, सध्याच्या घडीला सर्व चित्र
नानांचं यावेळी दोन वेळा नीट संधी दिली होती नानांना 10-11 वर्ष.
दोन वेळेस संधी दिली तर काय, नानाची संधी एकदम एक नंबर होती, पण असं असणाऱ्या भगीरथ दादाचं कार्य मात्र शून्य आहे.
पण आता केलं काम, प्रतिनिधी दिलाय कशाला? काम करायला दिलाय का का घरी बसायला दिलाय?
बर.
केलं म्हणजे 1 कोटी आणलं, 30 कोटी आणलं म्हणजे कशाला आणले? आता तुम्हाला कामाला पाठवलं काय पदरच दिले?
मग ह्याच्या अगोदर मग
याच्या अगोदर बी दिलेच की, त्यांचं त्यांनी कामच केले. आता इथं बघितलं नाही तर ती कसं काम करणार?
कामच झालं. पोटनिवडणुकीमध्ये संधी दिली ती.
पोटनिवडणुकीत आता ह्यांना संधी दिली, तुम्ही म्हणताय काम केलं तर करणार, करायच लागणार आहे.
करायला लागणार आहे.
जनतेचा कोण आहे? सेवक आहे.
तुतारीचा काय आवाज इकडे?
तुतारीचा काय?
हा, मनसे इंजनचं काय?
मनसेचं बी काय नाही एवढं.
काय नाही इकडे. बरं, हो आजोबा, काय इकडे?
पंजाब, पंजाब.
पंजा. आणि कमळाचं काय?
काय नाही.
काहीच नाही. विकास विकास काय झाला 2-3 वर्षात? माहितीची योजना काय? सरकारचे लाभ घेता काय?
काय नाही.
सरकारचा काय लाभ नाही? ST, ration.
बर, कुणी दिली एसटी? एसटीची सवलत कोणी दिली?
करत नाही आत.
बर, व्यक्तिगत प्रेम म्हणून आपलं तुमचं लाभ जरी माहिती असलं तरी इथं महाविकास आघाडी पंजाब म्हणजे बालकींवरती कोणा, भारत नानांवरती का त्याच्यावरती प्रेम जास्त आता? भैरव
पंजावर जास्त आहे.
पंजावरच व्यक्तिगत पक्ष. हो, काय मतदारसंघात काय?
मी अभिजित पाटलाचा माणूस आहे.
अभिजित पाटला ती मारत आहे ती तिकडं.
माझे तर असले पण मी प्रेमापोटी तकडे जातो.
बर.
हा, आता मत टाकणार मी आवताडे.
तिकडे तू तरी इथं कम
हा, लय वेगळं वेगळं असतंय.
असं सरकारला कोणाला काय कळायचं नाही राव काय.
काय
होय, खरं आहे तिकडे नेत्यावर एका आता आता थांबा थांबा.
बरोबर आहे. 400 तुम्ही तकडे कशाला?
बोला बोला हा.
400 मीटर रस्ता माझ्या घरापर्यंत ऐका,
निबार बोलाय तू द्या.
हा.
मग ती रस्ता तर होत तर मला म्हणू द्या का नको?
हा, हे जे व्यक्तिगत काय तुमचं काम आहे म्हणजे विकास काम तुमचे काय असेल ते काय अडचण नाही.
आम्ही कमळाची माणसं आहे. विकास आहे गावात भरपूर.
बर.
त्यालाच मत टाकणार.
झालं का?
पंजाला काय नाही, काय सुद्धा नाही पंजाला इथं.
अहो, किती लोक होते दिवशी माथुरला?
अहो, आम्ही त्या म्हातार झालो, दात पडलं माझं, त्याची पालं उचलून त्या बालकीची.
हा.
काय सुद्धा केलं नाही त्यानं.
बर.
मग मातीच घातली शेतकरी, साधा कारखाना त्याला चालवता आला ना, आमदार वर चाललाय. होईल का आमदार? होत नसतं.
नाही होत. आणि लोकांचा जनाधार एवढा आहे काय?
हाय, माहिती आहे, आम्ही बघतोय रोजच.
आता मागच्या दिवशी सभा झाली.
रोज बघतोय आम्ही त्याचा विकास किती आहे ती.
बर, मग इकडे अवतडी ताकद जी वाढली, परिचारक एकत्रित आले म्हणून काय व्यक्तिगत अवतडी ताकद?
नाही. त्याची एकटी पहिलंच ते बळकट आहे इकडे.
बर, आणि परिचारकांनी पाठिंबा दिला?
दिला इथे नाही पाठिंबा.
त्याचा परिणाम काय?
आणि काम होणार की आता दोघं एक आहे ती म्हणल्यावर नाही बरं ताकद आहे हो. काय नाही पंजाचं तुतारीचं कोणाचं काय नाही इथं.
मनसेची इंजन.
ए मनसे कशाचं त्याचं काय ते येत असतं म्हणजे.
मनसे येत नसतील म्हणते.
कमळ येणार.
कमळ येणार.
कमळ येणार.
हा?
समाधान दादा विकास आहे मुद्द्यावर 100% निवडून येणार.
विकास कामं. आणि मग इकडे भारताने काय कामं केली म्हणून लोक म्हणतात की बाबा आम्ही भगीरथ थोडी संधी देणार आहे.
भारत नानांनी केली त्यांची ती म्हणते ते.
बर.
आम्ही कुठं म्हणतो?
म्हणजे गावात
गावात जाऊन द्यावा.
व्यक्तिगत जाऊ द्या, सार्वजनिक विकास ठिकाणी जाऊ द्या. हा, तुम्ही आता इथले मतदार आहे.
धावतो ना आम्ही दादा.
काय झाली आणि काय झाली नाही?
दादा इथे गेली काम धावतो तुम्हाला.
बर.
रस्ते झाले तर तालीम झाले, पेवर ब्लॉक बसवले हरिजन वस्तीत, पाणी टाकी दिली एवढी जलजीवन योजनेतनं.
शिक्षणाच्या सोयी, आरोग्याच्या सुविधा वगैरे ते झाले. पंजाचा फॅक्टर काय इकडे?
नाही चालत.
हो, पंजा चालणार नाही म्हणतात का इकडे?
पंचायत चालणार एक नंबर नाही क्लास.
एक नंबर चालणार पंजा एकलासपुरात.
एक नंबर बटनच कमला जाईल.
नाही कळत तुम्हाला, चॅलेंज लावून लावा चॅलेंज तुम्ही.
आहे चॅलेंज.
कळेल 23 तारखेला.
चॅलेंज आहे का?
लावा.
बर.
कळत कोण जाते पुढे ते.
एवढा विश्वास कस काय?
मी आमच्या हीच आहे ना, आमची गॅरंटीच आहे भालकेवर.
बर.
का तर यांनी विकास केला, मी नाही म्हणत नाही, पण पुढराच्या शेतापर्यंत केला, त्याला दार फोडायला सोपं.
हा.
जी त्या पार्टीचा त्या पार्टीचा विकास, यांनी मागाय गेला नाही म्हणलं त्यांचा विकास कसा होणार?
मी धावतो ना तुम्हाला. तुम्हाला आता माझी स्वतःची जिजाऊनगर बघा 10-15 घर आहे ती, तर तुम्ही गाडी फक्त बिगर मार 10 वेळा बिगर भरता नाही तुम्हाला आपण घरा तुम्हाला मत देतो मी.
बर बर. मग ही जी काही अडचण आहे ती विद्यमान आमदारांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला,
हा, समध्यापर्यंत सांगलेला का तर गाव गाव पुढे गुच केलेली आहे, त्या स्वतः घरापर्यंत रस्ता केलेला आहे, तो घरापर्यंत नाही.
पण लोकांच्या घरापर्यंत नाही.
10 वस्ती आहे.
हो आज हो खरं आहे काय म्हणते ते?
बघा तुम्ही जाऊ जाऊन आता
हा बर, काय होईल आता इथं मतदारसंघात तिथं?
आमदार गाडी जाऊ द्या.
24 तारखेला तुम्हाला गावावर पेटी कळेल, जी एकलासपूरचं लीड पंजालाच मिळणार.
23 ला कसा आहे?
कळेल 23 तारखेला.
गावार पेटी 24 तारखेला तुम्हाला कळेल.
10 वाजता आले
23 ला मतदान आहे.
23 ला काय तुम्ही गावार पेटीचा निकाल देणार नाही,
काल झालं
हा नाही जातो लगेच 23 तारखेला दुपारपर्यंत.
मग 23 तारखेला कळेल.
20 तारखेला या.
बर, एवढा विश्वास पंजावर कसा आहे गाव तसं?
गॅरंटी गावच आहे हो तसं. पहिले
मग आता संधी तर पोटनिवडणुकीमध्ये थोडी दिली होती त्यांना, नंतर काम करता आलं नाही भगीरथ का असू दे की, पण भगीरथ दादांवर असेल किंवा मग भारतानं काम केलं विश्वास आहे का?
एकलासपूर लीडच आहे मागल्या बारा बारनारायण काम केले म्हणून विश्वास आहे.
मग आवताडे कोण 3 वर्षात काय काम काहीच नाही.
काय नाही, ठराविक कुठं तर एक रस्ता कुठं झाला असेल कमी करा
3000 कोटीचा निधी मतदारसंघात आला
अहो 3000 पैसे
कुठं एक एक आता सांगणारे सांगते 1 कोटी 10 लाखाचं तर काम झालं सांगा.
3000 कोटी रस्त्यावर जरी हातरलं तरी रस्ता मऊ होत्यात.
मतदारसंघात.
मग
3000 कोटी रस्त्यावर जरी हातरलं तरी रस्ता मऊ होत्यात.
1 कोटी निधी सांगितलं, 10 लाखाचं काम झालंय का?
आज काय परिस्थिती आहे, खड्ड्यात रस्ता आणि रस्त्यात खड्डा काय काय ठिकाणी.
ज्यावेळेस एखादा लोकनिधी निधी देतो तो निधी हा रस्त्यासाठी नसतो, तो निधी देत असताना
10 लाखाचं काम झालंय.
तुम्ही बिगर
तो निधी ओ एक मिनिट एक मिनिट, मतदारसंघात तुम्ही म्हणलाय रस्ते कसे झाले असते?
अहो जर 3000
नाही तुम्ही काय म्हणला रस्ते
मऊ झाले असते.
हा मग झाले. तर तो रस्ता देत असताना निधी देत असताना तो आरोग्य असेल, शिक्षण असेल, जलसंधारण असेल, वन विभाग असेल, असा वेगवेगळ्या खात्यात देतो. नुसत्या रस्त्यासाठी तो निधी दिला जात नाही.
होय की
व्यक्तिगत जे जे शासनाचे काही वेगवेगळे विभाग आहेत
मला काय म्हणायचं आहे, या 5 लाख 10 लाख तुम्ही रस्त्याला खर्चल्यात, रस्ता केल्यापासून 6 महिन्यात जर ती खड्ड उसकुटून निघाल्यात, वाहून गेल्यात काय काय पावसानं रस्ते, मग तेवढ्या पैशात रस्ता कसं झाला असतं?
तात्पुरती मुरमीकर केला जाईल.
ते पाणी सोडलं कशात जातं? ह्याच्यात ना पाणी.
या कोडरे दिसताय तुम्ही जरा काय.
बोलाय बरं, कशाच पोटी?
बरं, काय मतदारसंघात कशी परिस्थिती आहे सध्या काय?
आता मतदारसंघात तुम्हाला सांगतो, सुरुवातीला तिघ जण उभं राहणार होते, परिचारक, भालके, आवताडे.
बरोबर.
आता परिचारकनं पाठिंबा आवताडेला दिला. मग साहजिक आहे, तीन गटात दोन गट एकत्र झाल्यावर काय होणार आहे? चित्र स्पष्ट झाले.
पण तरी लोकांमध्ये सोशल मीडियावर चर्चा आहे, परिचारक तिकडे गेले तरी आम्ही हे करणार नाही.
म्हणणारी म्हणतात ती मग.
परिचारकचे कार्यकर्ते लई म्हणत होते, मालकांनी जर सांगितलं मध्ये तर आम्ही देत नाही.
अहो, ही अफवा पसरवायला भालके गटाची असते ती. आम्ही परिचारक पार्टीला म्हणते ती, आम्ही भालके टाकणार म्हणते, ही अफवा पसरवते ती निगेटिव्ह.
नाही
परिचारक पार्टीची निष्ठावंत कट्टर आहे ती, ती मत परिचारकनं सांगेल तकडं खाली मुंडे घालून टाकते ती.
हा बर,
हा, असं आहे परिचारकची निष्ठावंत माणसं आहे ती.
मी परिचारक मी सांगितलं पक्षनिष्ठा पाळा आणि हे करा
पक्षनिष्ठा पाळा आणि सगळी पक्षाची माणसं आता आमच्यातली सगळी परिचारक पार्टीची माणसं सगळे आवताडेल म्हणून टाकणार टाकणार.
तिकडं नाही.
हा नाही, आता ह्या तर कसं आहे सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या.
आणि मग इकडे पंचायत काय
इथं भगीरथ भालके पहिल्यापासून 50% आहे ती रिअलिटी. आणि ह्या आवताडे गट आणि परिचारक गट ही निम्यात तयार झाली होती. त्यामुळे ह्या गावात कोणी काय जरी शरद लावल्या काय लावल्या 5-25 मतांना कोणतरी मागं पुढे होईल. मी म्हणतो आवताडे पुढे जाईल किंवा भालके पुढे जाईल. हो कोणी मी हम करेंगे तम करेंगे म्हणलं तर
ही वस्तुस्थिती स्वीकारणारी माणसं पाहिजे.
ही 100% खरं आहे. 25 मतांना भालके तर पुढे जाईल नाहीतर आवताडे तर पुढे जाईल. ह्यापेक्षा जादा ह्या एकलासपुरात फरक पडणार नाही. 23 तारखेला मला तुम्ही सांगा ह्यात फरक पडणार.
23 तारखेला भेटतो आपण. गावात मतदान किती?
जादा मतदान आता 1476 एक 12 1250 ते 1300 पोल होईल.
मग किती गावात? लोकसभेला कोल कसा होता?
लोकसभेला आता आम्ही आमच्या आम्ही आता का कमळाची म्हणजे असताना आमच्या घरची आम्ही पंजाला टाकली होती त्या टायमाला. आता बोलून
म्हणजे
महाराष्ट्र वैतागलाय भाजपला, महाराष्ट्र भाजपला हटवणार आहे या बारीला.
भाजपला तुम्हाला आज सांगतो महायुतीची सत्ता येणार,
खासदारकीला तीच परिस्थिती.
जाऊ नका. आम्ही सुद्धा मत प्रणिती शिंदेला टाकली. मराठा आरक्षणचा मुद्दा होता, मराठा आरक्षण आम्ही मत टाकलं नाही, आम्ही भाजप
आम्ही आता जर चालूच मतदान ही वर्तमान आम्ही आमच्या माणसाकडे बघणार आहे. या माणसानं दुनियाचा विकास केलाय. मागले तुम्हाला सांगतो ना, गावाच्या
लाठीचार्ज करून घ्यायचा आहे, मराठा आरक्षण घ्यायचं.
आरक्षणाचा विषय ह्यात काय नाही. आम्ही मराठा आहे, आम्हाला बी गर्व आहे, आम्हाला जरांगे पाटलाला गर्व आहे.
तेव्हा ती जरांगे
याला गर्व जरांगे पाटलाला, ती भाजपच हटवणार आहे.
भाजप हटवणार आहे. शरद पवार मत टाकू नका म्हणलं जरांगे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सुद्धा मत टाकू नका म्हणून सांगितलं.
त्यांनी कुणाला मत टाका सांगितलं, ज्याला
सांगितलेलं नाही. उमेदवार बघून ठरवा म्हणून सांगितलं.
त्याला पाडावा, त्याला पाडा.
मग पाडणाऱ्याला पाडेल की.
आणि त्यानं
तिन्ही बी उमेदवार मराठा आहेत.
हा, मतदारसंघात हा
त्यामुळे इथं काही इफेक्ट होत नाही. हा, आम्ही बी मराठा आहे, आम्हाला बी गर्व आहे जरांगे पाटलाचा. पण आम्ही भाजपला टाकणार आहे.
भाजपला टाकणार आहे.
कसं झालं सांगू का, लोकसभेच्या वेळेस
हे दोघं एक भालके समर्थक आहेत, एक आवताडे समर्थक, एकमेकांच्या खांद्यावर हात टाकलेत. इकडे दोघं
लोकसभेला आम्ही वगैरे सांगून पंजाला मत टाकलंय, पण लोकसभेचं वातावरण आणि विधानसभेचं वातावरण वेगळं आहे.
आमचा तोच मुद्दा आहे. लोकसभेचा जो ट्रेंड चालला तो ट्रेंड विधानसभेला चालणार आहे का नाही चालणार?
नाही चालणार, अजिबात नाही चालणार.
100% चालणार.
ह्यांनी म्हणून आम्ही यांना मत दिले, आम्ही यांना मत दिली ती म्हणून ही लीड येते, आम्ही मत टाकली ते 268 वर कमळ थांबले, हे आम्ही थांबवलंय.
चालेल काय अडचण?
आम्ही प्रत्येक वेळेस काँग्रेसला महिला मत टाकलेली होती, पाठीमागच्या वेळेस सुद्धा सुशील कुमार असेल याला, पण विधानसभेला माणूस नेतृत्व काम बघितलं जातं. आम्ही भारत नानाचं काम आवडतं, भारत नानाला पण मत टाकली ती. असा विषय नाही की नानाला आम्ही, पण नानाने पण 15 वर्ष
नानाला जसं मानलं तसं भगीरथला न मानण्यात कारण
नाही नाही नाही, अजून नवीन आहे, नौका उमेदवार आहे, त्यांनी त्यांची ताकद दाखवावी. आम्ही काय म्हणत नाही बाबा त्यांनी निवडून येणार नाही.
संधी द्या ना तुम्ही.
निवडून दिली.
तुम्ही संधी द्या ना तुम्ही.
नाही, नाही, संधी नाही हो का?
काम करण्यासाठी. कसं करणार?
आम्ही दोघांनी किंवा ह्यानं ठरवलं मी ठरवलं भगीरथ निवडून येणार नाही. जनता संधी देणार, दिली तर का दिली, नाही दिली तर का दिली, याच्यावर त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
आवताडेंना जे परिचय ताकद मिळेल त्याचा परिणाम मतदारसंघामध्ये उघड होणार.
अवघड होणार की राव. आवताडेचा शब्द म्हणजे शस्त्र असतो. उगं काहीतरी अफवा उठवते ते. आज मी काल एक बघितलं, फेक अकाउंट काढले एक जणांना परिचारक समर्थक म्हणून, आणि भालकेला मत आम्ही अंधारात टाकणार, त्याचं ते निष्पन्न केलंय. आमचे बळवंतराव म्हणणं आहे, त्यांनी त्या माणसाला सुद्धा जाऊन तिथं हे केलं, फेक अकाउंट टाकून ती अफवा पसरवली जाते, असं काय नाही.
सोशल मीडिया त्या पद्धतीने म्हणजे चर्चा बिर्चा तशी काय नाही.
हा, आणि आमचा अंतर्गत व्यक्तिगत हा विरोध नाही, आमचा फक्त जो माणूस काम करेल, जो चांगलं काम करेल त्याला
एखाद समस्या काय आहेत आजपर्यंत, अडचणी काय आहेत गावाच्या?
आता मला वाटत नाही राहिले एक 5-4 रस्ते छोटं मोठं हुडकून काढावं लागतं. बघा झालंय त्याला झालंय म्हणावं, आणि नाही कुणी केलं काय केलं हे अंतर्गत इथलं वाद आहे, इथल्या वादाचा आता आम्ही ते आणणार नाही, पण झालंय ते काम झालंयच.
नाही, रस्ते सोडून आरोग्य बाबतीत, शिक्षणा बाबतीत काय सुविधा आहे?
आरोग्या बाबतीत काही दवाखान्याला त्यावेळेस जागा नव्हता, आमच्या गावाला जागेची कमतरता आहे. लय आम्हाला बघायचं म्हणलं तर कुठलाही आता भविष्यात मी आज म्हणत नाही बाबा कोण निवडून आला त्याने आमच्या गावाला गावठाण आणून द्यावं, कोण पण येऊ द्या, भगीरथ येईल नाही तर अवताडे येईल उद्या प्रश्न. अवताडे आलं तर आम्ही बसून आणणार प्रयत्न करणारच आहे. आज आरोग्याचं तुम्ही बोलताय तर आरोग्याचं आमच्यात मोठं आलेलं हॉस्पिटल गावठाणा वाचून का शिकवलं गेलंय?
मग ह्याला जबाबदार कोण?
आज जनावरांचा दवाखाना एवढा मोठा नाही, त्याला गावठाणा बाबतीत कोणाला जबाबदार राहणार आहे?
नाही, त्याला जबाबदार कोण करणार?
जे आमचे पूर्वज होते ग्रामपंचायत असलेले ते जे सगळं भावभावकी राजकारण पाहुणं रावलं चालतं, त्यावेळेस काय तर त्या गोष्टी घडलेल्या असते.
मग इथली ग्रामपंचायत असेल,
त्या गावठाणी गावाला पाहिजेलच होतं. आज विचार करा, गावात एवढा मोठा पशुवैद्यकीय दवाखाना आलेला, आज गावापासून जवळजवळ 2-2.5 किलोमीटर अंतरावर आहे. याला कारण फक्त गावाला गावठाण नाही. आणि ही काय समस्या कुठला आमदार सोडवल की नाही, हे गाववाल्यांनी सरदावरतीने सोडवली ही केली पाहिजे.
नाही, ज्या समस्या ग्रामपंचायतला सुटत नाहीत, जिथं ग्रामपंचायत निधीच्या माध्यमातून कामं होत नाहीत, तो निधी ते कामं करण्याचं काम करतो लोकप्रतिनिधी असते.
हो
इथं तुमचं त्यांच्यावरती व्यक्तिगत प्रेम असेल, तुम्हाला काय दिलं असेल म्हणते असेल, पण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांना त्या स्थानिक पातळीवरती समस्या सुटत नाहीत, त्या सोडवण्यासाठी त्या लोकप्रतिनिधींना काम करत असते.
नाही ना, आपण तिथपर्यंत बोललो. आम्ही गावठाणाची मागणी अजून कोणाकडेच केली नाही. भारत भालके होतं त्यांच्याकडे केलं नाही.
तुम्ही मागणी केली नाही तो प्रश्न असेल तर एकंदरीत तुमचा जर इथला कल बघितला, इथल्या प्रतिक्रिया लोकांच्या बघितल्या तर काय भालके समर्थक प्रतिक्रिया आहेत, काय आवताडे समर्थक प्रतिक्रिया आहेत. आपण पुढच्या चौकामध्ये जाऊ, आणखी तिथील लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघू रस्त्या पुढच्या बाजूला इकडे काय मतदार आहे, तिथला नेमका लोकांचा कल काय असणार आहे तो कल या ठिकाणी पाहूया. काही मतदारांच्या प्रतिक्रिया पाहिल्या या ठिकाणी. हो नमस्कार. काय एकलासपूरमध्ये काय परिस्थिती आता? चौरंगी लढत आहे पंढरपूर मंगळवेढ्यात.
आता आम्ही सध्याला आहे परिचारक.
बर,
परिचारकांनी सांगेल तो त्याला आम्ही मतदान करणार.
त्यांचं ठरलं का आवताडेला पाठिंबा द्यायचा म्हणून?
ओके, 100%.
होय हो, काय परिस्थिती कशी
बरोबर आहे. परिचारक सांगेल तेच आम्ही ऐकणार आहे.
ऐकणार आहे?
हा.
म्हणजे इकडे आता तुमचं कमळाकडे इकडं गावात जोर दिसतोय. परिचारक किती आहेत लोक गावात?
गावात परिचारकचे ऑलरेडी 50% आहेत, तरी सुद्धा ना.
50% परिचारकची. आणि आवताडेची काय?
तरी कमी आहे.
बरं, भालकेचे?
तरी काय.
होय, बरं. परिचारकने आवताड्याला पाठिंबा द्यायला सांगितले, निर्णय कसा वाटतो तुम्हाला काय?
निर्णय आता पक्षनिष्ठ आहे.
बर.
मग त्यांना उभं राहायचं होतं, पण ती कसं आहे, पक्षाचा आदेश आहे, त्यांना पक्षनिष्ठा जपा पाहिजे. त्यांनी आतापर्यंत पण पक्षनिष्ठा जपली, 2009ला जपलेली आहे, 21ला आणि आता 24ला.
जपलेली आहे. मग आता ते तयारी करत होते, पुन्हा कार्यकर्ते मोदी जर त्यांना संधी नाही दिली तर आम्ही आवताड्याला मत करणार नाही.
शेवटी करणार कसं नाही,
नाही नाही, कार्यकर्त्यांची चर्चा आणि ते काही खाजगी असंच होत होते.
कोण म्हणतात 5% शेवटी एक नाराजी असतेच, 5%.
बरोबर.
बाकीचं काय असेल ते 80-90% होणार.
होणारच आहे. मग इकडे तुमच्या इकडे आता प्रॉपर एकलासपूरमध्ये कमळ चालणार, म्हणजे तुमचं कमळ परिचारक मुळे,
कमळ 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 दादाला परिचारकांनी जरी दगड तर दिला.
परिचारक म्हणून कमळ.
परिचारक मुळे. तुतारीचा आवाज काय इकडं?
तुतारीला कमी आहे ना, नाही एवढं.
सावंत कोण नाही इकडे? नाही. आणि मनसेचं इंजन
ते जरी कमी आहे, काय नाही.
त्याचं कमी आहे. म्हणजे एकंदरीत
10-20% मार्केट मतं पडते.
10-20% मत पडतील तुतारीचा उमेदवार या ठिकाणी. आघाडी झाली या ठिकाणी महाविकास आघाडी माध्यमातून. मात्र एकंदरीत कल काय असणार आहे? राम राम बाबा, काय मतदारसंघात परत इलेक्शन आले आमदारकीचं?
मग काय करायचं आता?
बर, कुणाला टाकायचं, कोणा हवा काय?
आता काय माझं माझं मी मला काय माहिती मला तर होय.
काय माहित नाही. आमदार कोण आहे काय?
हा, आमच्यात ह्या अवताडी आहे की पहिलं होता.
आमदार बर, कसं आहे काम?
काय कशा काम बघतोय, काम बघत तुझ्या हिंडतोय मी.
बर, काम बघत ते
नाही आहे का त्या कला बसून मग काय करणार आता? निवांत बसणार, काय करणार?
तरी बी कळत असेल की काम कोणा चांगलं आहे काय?
काय नाही.
हो, यंग जनरेशन आहे तुम्ही. मतदारसंघात काय तुतारी, कमळ, पंजा?
आता सध्या पंजाबी हवा आहे.
पंजाची हवा.
हा,
हो काका,
आम्ही आता दुकानावर, आम्ही कसं बोलायचं साहेब, काय आता?
दुकानदार काय बोलतो नाही, काय वाढताय काय सगळीकडे?
अहो, आम्हाला शेवटी दोन्ही पार्टी माणसं दुकानात येऊ वाटतं. आम्ही बोलले म्हणजे म्हणलं कमळाचा माणूस रागाला जाणार.
दुनियावर आहे ना हे जनतेवर आहे आता.
जनतेवर जाई काय?
आता आपण जनतेचं काय सांगा सांगा बरं.
बरं, काय म्हणला तुम्ही इकडं? पंजा.
भगीरथ भालके हवा आहे सध्या.
आवताडे इथं विद्यमान आमदार आहेत, कामं काय झाली त्यांच्या माध्यमातून काय?
आहेत की झालीत कुठं तर कुठं जायला नाही.
बर, मग आवताडे परिचय एकत्र आले त्याचा परिणाम काय?
आहे दोघांची ताकद भरपूर आहे, पण भगीरथ सध्या वारा आहे भरपूर.
बर, म्हणजे लोकशक्ती लोक जनाधार भगीरथ भालकेंना.
हा, भगीरथ भालकेला भरपूर मानणारा वर्ग आहे ना, भारत नानामुळं लोक त्यांच्या मागं आहेत.
बर, भारत नानांमुळे पेक्षा मनसेच काय इकडं?
हा, मनसेचं काय ते त्यापर्यंत चालू आहे त्यांचा त्यांचा प्रचार.
मग तुतारीच
तुतारीचं चालू आहे, पण सध्या तुतारीचा बी प्रचार
शीतच मुख्य दोन कमळ आणि पंजा.
कमळ आणि पंजा.
ठीक आहे. तर आवताडे किराणा जनरल स्टोअर समोर आपण या ठिकाणी आलोय. त्यांना विचार. हो नमस्कार, त्यांना फोन आला तोपर्यंत.
हो नमस्कार. आवताडे दुकान काय भावकी उभं राहिली काय?
असू दे.
बर.
ओके, मंगळ्याची.
बर.
आम्ही 1 लाख.
म्हणजे तसा काय फार काय संबंध नाही, आडनावामध्ये साधारण आहे. काय मतदारसंघात परिस्थिती? मतदारसंघात
पंजाब.
पंजाब आणि कमळाचं तुतारीचं
हा. आहे की त्यांच्या त्यांच्या लेवल नाही.
लेवल लेवल म्हणतो हा जरा खालीच येतो जरा असा, कसं काय असं काय?
होणारच घेऊन.
बर, विकास कामं आवताड्यांची काय?
त्यांची आहे.
पण जी हवा आहे नेमकी भगीरथ भालकेंचं नानानं काम केलं म्हणून की व्यक्तीच्या भगीरथ भालकेंकडे बघून?
नानाने काम केलं.
नानांनी काम केलं म्हणून. मग प्रणिताई वगैरे इकडे दौरा असेल तुमचा.
आहे.
बरं. कसं होईल गावामध्ये मतदानाचं काय?
एकदम व्यवस्थित होणार.
व्यवस्थित टक्केवर काय?
टक्के पुन्हा झाल्यावरच करणार.
टक्के झाल्यावर करणार. हो, काय मतदारसंघात?
काय बोलायचं?
कमळ काहीच नाही. बाबा बोलतो. ओ बाबा, ओ बाबा नमस्कार. काय आमदार इलेक्शन लागले काय?
काय त्याच्यात आपले काय कळत
काय नाही. आमदार कोण आहे काय?
काय नाही, तसलं काय नाही.
काय नाही. ती जीप फिरते तिकडे लय फिरते ते काय?
हे ना की आता उमेदवाराची म्हणजे
तुतारी, कमळ, पंजा.
सगळं सगळं
बर, कल कोणाकडे काय?
काय मला यात काय कळत नाही.
काहीच कळत नाही. तर या होते इथल्या एकलासपूर येथील मतदारांच्या प्रतिक्रिया. या ठिकाणी पाहिला गेलं तर आपण चौरंगी लढत या ठिकाणी दिसून येते. विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी विकास कामं केल्यामुळं त्यांना मत देणार असे त्या मतदारांच्या प्रतिक्रिया आल्या. तर या ठिकाणी ज्यांनी पूर्वी काम केलं, जे विद्यमान माजी आमदार होते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे स्वर्गीय भारतनाना भालके यांनी या मतदारसंघात नेतृत्व केलं होतं, तर त्यांच्यामुळे आम्ही भगीरथ भालके यांना मतदान करणार असा एक कल या ठिकाणी काही लोकांचा आला. मात्र तुतारीचा असेल किंवा या ठिकाणी बाकी जे मनसे इंजिन असेल तर फारसा परिणाम इतका होत नाही असं इथल्या लोकांचा या ठिकाणी म्हणणं येतंय. मात्र नेमका कौल कसा असणार आहे, मतदान 20 तारखेला होणार आहे, 23 तारखेला तो कौल येणार आहे, तो कौल आपल्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. पुढे जर्नलिस्ट आता माणूस बालाजी पोगरे, Parivartan News, Eklaspur.